नमस्कार, स्वागत आहे आपले Lifemovements या यूट्यूब चॅनलमध्ये. मी स्वाती. आज ना आपण छान अशी एक रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे गिलक्याची भाजी. हिवाळ्यामध्ये ना खूप प्रमाणात आपल्याला गिलके बाजारामध्ये बघायला मिळतात, पण बऱ्याच जणांना ही भाजी ना आवडत नाही आणि बऱ्याच जणांना आवडते. तर ज्यांना आवडते त्यांच्यासाठी खास आणि ज्यांना नाही आवडत त्यांच्यासुद्धा साठी खास. का बरं तर ही वेगळ्या पद्धतीने आपण आज भाजी बनवत आहोत आणि एकदम साध्या सिंपल पद्धतीने ही भाजी आहे, कुठलेही मसाले वापरणार नाही. सर्वांना आवडेल, नक्की ट्राय करा. चला तर मग आता हे ना एकदम स्वच्छ असे मी धुवून घेतलेले गिलके आहेत आणि आता आपण याला कट करून घेणार आहोत बारीक बारीक पीसमध्ये. लसण घेतला मी, लसण पण बारीक बारीक पीसमध्ये कट करायचा आहे आणि स्वच्छ अशी कोथिंबीर धुवून घेतली, ती पण आपल्याला कट करून घ्यायची आहे. आणि चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करू. हे गिलके बघा किती छान आणि कवळे कवळे आहेत आपले. दोडकासुद्धा असा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि या गिलक्याचं हे मागचं आणि पुढचं असं काढून टाकायचं आहे आपल्याला. का बरं तर ते खूप टणक असतं आणि भाजीमध्ये शिजायला वेळ लागतो, त्यामुळे ते टाकायचं नाही आणि चिकट चिकट पाणी निघतं त्याचं, म्हणून हे असं मागचं आणि समोरचं आपल्याला काढून टाकायचे. हे बघा किती कडक आहे आणि चिकट असतं त्याच्यात पाणी ते थोडं शिजायला खूप वेळ लागतो त्याला. छान असा शिरून घेतला. तेल आपलं तापते आता, बघू तापलं का, थोडी मोहरी टाकून बघू आपण. हे तेल आपलं तापलंय, मोहरी तडतडती आपली आता बघ किती छान. थोडे जिरे आणि टाकणार आहोत बारीक चिरलेला आपला लसूण. आता टाकायचे आपल्याला लाल तिखट, जास्त नाही टाकायचं आहे, थोडं जास्त तिखट नाही करणार. हळद आणि हे आहे धने जिरे पूड आणि आपण कापलेला गिलका सर्व मिक्स करून घ्यायचं. एकदम भारी फोडणी बसली. धने जिरे पूडमुळे एकदम भारी टेस्ट येते त्याची. बघा कसं दिसतंय आपलं स्ट्रक्चर भाजीचं, एकदम मस्त अशी भाजी तयार होती आपली. हे सर्व टाकून घेतलं. एक पाव गिलके घेतलेले मी आणि तिखट ना मुलं जर खाणार असेल तर कमी प्रमाणात टाका, कारण ही भाजी ना थोडी गुळचटच असते तसं पाहिलं तर, त्यामुळं ना थोडं काही प्रॉब्लेम नाही. आणि धने जिरे पूडमुळे एकदम छान टेस्ट लागते. आता या प्रोसेसला आपण ना मीठ टाकणार आहोत, मीठ चवीनुसार, कारण भाजी शिजून कमी होती तर थोडं कमीच टाकायचं आहे, जास्त मीठ नको व्हायला, खारट नको व्हायला भाजी आपली. हे असं मीठ टाकल्यानंतर असं मिक्स करून घ्यायचं.
आणि छान असं तिला आता तेलातच शिजू द्यायचं आहे आपल्याला. झाकण पण ठेवायचं नाही. झाकण ठेवलं ना हे आपोआप आता आपल्या भाजीला पाणी सुटलं आणि तेल पण हे बघा आणि शिजती छान. आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत, जी बारीक चिरलेली आहे आपण ती. अशी मस्त कोथिंबीर टाकायची. अजून थोडं शिजू देऊ तिला. एकदम कोवळे कोवळे गिलके होते त्यामुळे काही टेन्शनच नाही तिचं. एकदम छान अशी भाजी शिजते आपली. बघाल तेल का बरं कमी प्रमाणात टाकायचं म्हणून सांगितलं तर हे अशी प्रोसेस होते, म्हणजे तेल पूर्ण असं तिला हे होऊन जातं. एकदम कमी तेल लागतं या भाजीला, जास्त तेल नाही लागत आणि आपली भाजी छान शिजते, कारण पाणी सोडते ती भाजी मीठ टाकल्यानंतर आपलं, आणि त्या पाण्यातच म्हणजे वरतून असं शिल्लक पाणी टाकायची गरजच नाही तिला. एकदम छान अशी भाजी शिजते आपली. चला तर आपली भाजी शिजून रेडी आहे आता. एकदम छान अशी भाजी रेडी आहे. हे बघा अशी झाली आपली भाजी तयार. शिजली का नाही कशी बघायची तर हे अशी दाबून बघितली ना लगेचच हे होते. छान शिजू दिली ना छान टेस्ट लागते. हे तुटते लगेचच चमच्याने. एकदम मस्त किती भारी टेक्स्चर झालं बघा तिचं. आणि कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटू अजून नवनवीन रेसिपीजमध्ये. बाय.